दर्यापूरात सौ भावनाताई भुतडा यांचा थेट सवाल थेट उपाय प्रचाराचा धमाका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ भावनाताई भुतडा यांनी दर्यापूरच्या राजकीय मैदानात अक्षरशः धडाकाच केला आहे. शहरातील समस्यांना फक्त ऐकून घेण्याऐवजी त्या रस्त्यावरच उभं राहून आता इथूनच निकाल लावू अशा अंदाजात थेट अधिकाऱ्यांशी संपर्क साधत आहेत. पाणी पुरवठा, खड्डेमय रस्ते, सांडपाणी, बाजारातील विस्कळीत व्यवस्था, महिलांच्या सुरक्षेचे मुद्दे, नागरिक जो प्रश्न सांगेल तो त्याच ठिकाणी हाताळण्याचा त्यांचा वेगळाच पॅटर्न शहरात चर्चेचा विषय ठरला आहे. मतदारांमध्ये तर एकच चर्चा, प्रचार नाही, ही तर सिस्टीम हलवणारी शैली आहे. सौ भावनाताई भुतडा यांच्या दमदार, थेट आणि भिडस्त प्रचारामुळे प्रतिस्पर्ध्यांच्या तंबूमध्ये खळबळ तर नागरिकांमध्ये नव्या आशेची चाहूल लागली आहे.
नमस्कार दर्यापूरकर, आज सागुतकर नगरमध्ये आलाय. माझं नाव आहे डॉक्टर भावना भुतडा. मशाल या चिन्हावरून उबाठा पक्षातून उभी आहे. आपण माझा या आधीच्या इंटरव्ह्यूमध्ये जो बोलण्याचा विषय होता की सागुतकर नगरचा मेन रस्ता खराब आहे, फक्त बोलण्यापुरता मर्यादित नाहीये. तुमच्या समोर हा रस्ता बघा, डॉक्टर माला यांच्या दवाखान्यापासून हा पूर्ण इथून त्या टोकापर्यंत हा रस्ता खूप खराब झालेला आहे. आणि ही शोकांतिका आहे आपल्या दर्यापूरमधली की आपण विकसित कॉलनीमध्ये जर विकास करू शकत नाही आहे तर मग मला सांगा, मुस्लिम वस्ती, दलित वस्ती आणि टाटा नगर सारखे एरिया याच्यामध्ये काय विकास होणार?